सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग असलेल्या अभि मुंडे यांचा विशेष कार्यक्रम नगरमध्ये नुकताच सहकार सभागृहात झाला. त्यांची राम ही देशभरात व्हायरल झालेली अतिशय भावनापूर्ण कविता नगरकरांना प्रत्यक्षात त्यांच्याकडूनच ऐकायला मिळाली. नवीन पिढीला त्यांच्याच भाषेत भावनिक साथ घालण्यात अभि मुंडे यांचा हातखंडा आहे. त्यांचा प्रत्यक्ष कार्यक्रम पाहायला नगरकरांनी मोठी गर्दी केली होती. नगरकर प्रेक्षकांनी अतिशय प्रगल्भ प्रतिसाद दिल्याचं अभि मुंडे यांनी आवर्जून सांगितलं.
तर नमस्कार आणि आज अहमदनगरमध्ये अतिशय भयंकर आणि अतिशय भारी कार्यक्रम झाला आहे. All credit goes to the Duo Club. भयंकर सुंदर अरेंजमेंट आणि ऑर्गनायझेशन आणि असं वाटत नाही की ते पहिल्यांदा काहीतरी एखादा प्रोग्राम एक्झिक्यूट करतायत. आणि नगरकरांचा प्रतिसाद म्हणजे अफलातून होता. प्रत्येक कवितेला किंवा प्रत्येक म्हणजे भावनेला समजून कसं घ्यायचं, कवितेला कुठे टाळी वाजवायची नाही वाजवायची, अतिशय अप्रतिम अनुभव. आणि मी परत परत नगरमध्ये येण्याचा परत पुन्हा प्रयत्न करणार आहे आणि क्लबच्या अंतर्गतच येण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप धन्यवाद.
The duo क्लबनं नगरकरांसाठी ही अनोखी मेजवानी उपलब्ध करून दिली होती. The duo club नगरच्या सांस्कृतिक विश्वात चांगले योगदान देत कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. तसेच नामांकित कलाकारांना नगरमध्ये आणून त्यांचा चाहत्यांशी संवाद घडवून आणत आहे. अभि मुंडे यांच्या कार्यक्रमाला युवा वर्गानं विशेष गर्दी केली होती.
नमस्कार, मी वासुदेव सुरेश संगापूरकर, डुओ क्लबचा एक को फाउंडर. डुओ क्लबची संकल्पना कशी मनात आली त्याबद्दल सांगायचं झालं तर मी भरपूर शोज करतो. मी एक स्टँडअप कॉमिक आहे. मी शोज जेवढे करतो, मला नेहमी वाटायचं की नगरमध्ये काहीतरी झालं पाहिजे आणि मागच्या वर्षात मी भरपूर शोज नगरमध्ये केले, म्हणून असं वाटायला लागलं की नगरचं स्वतःचं काहीतरी क्लब पाहिजे जिथं माझ्यासारख्या भरपूर आर्टिस्टला एक वाव मिळेल, एक प्लॅटफॉर्म भेटेल म्हणून. तर माझ्याबरोबर माझा मित्र तेजस गुंदेचा आहे, ललित तोगे म्हणून एक आमचा को फाउंडर आहे अगेन, ठीक आहे. आम्हाला सपोर्ट करायला साहिल सर, I design it, ते कायम आहेत साहिलमुळे. तर या सर्वांनी थोडंसं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, काय म्हणतात त्याला, many brains make a wild dream, तसं आम्ही हे सगळं मिळून बनवलं आहे. तर नगरकडनं अपेक्षा काय असं मला विचारण्यात आलं तर नगरकडनं अपेक्षा काहीच नाही. जसं तुम्ही ह्या इव्हेंटला प्रेम दिले तसं पुढेही देत राहा. भरपूर इव्हेंट्स आहेत, नगरसाठीच आहेत. मी नेहमी म्हणलं आहे की डुओ क्लब हा नगरकरांपासनं नगरकरांसाठी आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.